मी <clears throat> videos नाही बनवू शकलो दिवसभर, कारण की माझं सकाळी काल नाईट होती माझी. आज सकाळी आलो. सकाळी आल्यानंतर 10 वाजता 10:30च्या आसपास झोपलो आणि बरोबर 1ला उठलो आणि आईला सोडवलं गावामध्ये. गावात सोडलं आणि तिथून आलो. गाडीची हेडलाईट होती, ती हेडलाईट बिलकुल पण चालत नव्हती. रिपेअर केली. 2-2.5 वाजता ते तिथे रिपेअर करायला गेलो. ते रिपेअर करता करता जवळपास किती 4:30 4:45 झाले. तिथून निघालो. त्याच्यानंतर आमच्या ऑफिसच्या एका मैत्रिणीचा बर्थडे हे होता, लग्न होतं, तर लग्न अटेंड करायला गेलो एका मित्राला घेऊन. तुम्हाला दाखवतो तो मित्र <laughs> कसं बसला,
हे अरे ए नगर.
हे बघा असा बसलाय तो. हां हां, परत कवर कर, कवर कर परत एकदा. हे बघा असं बसलाय हो. आता मला ऑफिसला जायचं आहे. आत्ता वाजले जवळपास 9:45, 9:45चा टायमिंग झालेला आहे आणि माझा ऑफिसचा टायमिंग आहे 10चा. तर मला इथून जायला एक 10 मिनटं लागतील, 10-15 मिनटं. 10-15 मिनटात ऑफिसला पोहोचेल. म्हणलं चला व्हिडिओ बनवूयात, <clears throat> कारण की दिवसभर काय बनवायला जमलंच नाही व्हिडिओ. सगळा बिझी दिवस होता आणि आज असे डोळे पण आहे ना असे कचकच करतात. आज पण नाईट शिफ्ट आहे. उद्या पोटभर झोपून घेणार आहे, पोटभर. इच्छा बिलकुल पण नाही आहे कामाला जायची, पण जावं लागणार आहे. तर <clears throat> मला एक विचारायचं होतं की भरपूर लोकांनी कमेंट केल्या की आधीच्या व्हिडिओजवरती नाही का बायकोचा बैल आहे, हेन तेन बऱ्याच गोष्टी कमेंट केल्या लोकांनी. तर मला एक विचारायचं होतं की ॲक्च्युअलमध्ये ह्या गोष्टी म्हणजे तुम्ही जे बोलता डायरेक्ट येता, डायरेक्ट कमेंट करता आणि जाता, बोलताय की सोशल मीडियावरती लाईट नको आणू वगैरे, नाही आणणार आहे मी आता. पण सांगण्याचं तात्पर्य हे आहे की डायरेक्टली येतात, कमेंट करता, काही लोक येतात कमेंट करतात ज्यांना वाटतं की यार याच्या आयुष्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये जेन्युअनमध्ये प्रॉब्लेम चालू आहे, तर तो टॅगल करायचा प्रयत्न करतो, ते लोक समजू शकतात किंवा त्यांच्या लाईफमध्ये ते घडलेलं असतं. पण काही येतात, कमेंट करतात, फार शिव्या बिव्या देऊन जातात. कमेंटमध्ये तुम्ही जरी जाऊन बघितलं ना आधीचे व्हिडिओचे वगैरे, तर फार शिव्या बिव्या देऊन गेलेले. मला एवढंच बोलायचं आहे की पुढचा काही प्रॉब्लेम आहे तो पण समजून घेतला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला काय बोलायचं ते बोला, पण व्यवस्थित नाही का, एखाद्याला हर्ट होईल असं काय करत नका जाऊ. तर बस <laughs> वाटलं बोला म्हणून बोललो. चला आता मला तर जायचं आहे ऑफिसला, पर्याय नाही गेल्याशिवाय. आज असा जीन्स पॅन्ट आणि शर्ट घातला होता लग्नासाठी. तर लग्न तर झालं आहे अटेंड, आता निघातो ऑफिसला. Bye bye.